गिरणी कामगारांच्या घराचा प्रश्न गेल्या पंधरा वर्षापासून प्रलंबित असून कामगारांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. जवळपास बारा कामगार संघटनांनी एकत्र येऊन मुंबईतच घरे मिळावीत यासाठी एकत्रित लढा देण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार दहा मध्ये सुरू झालेली गृहनिर्माण योजना ही आशिया खंडातील एकमेव कल्याणकारी योजना मानली जाते, पण प्रत्यक्षात केवळ पंधरा हजार आठशे सत्तर घरे कामगारांना मिळाली आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीत मुंबईत जागा शोधण्याचे आश्वासन दिले होते, पण त्यांची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाही. शेलू आणि वांगणी येथील घरांना कामगारांनी ठाम विरोध केला असताना देखील सरकारने संमतीपत्रे घेण्यासाठी दबाव टाकला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या अध्यादेशानुसार शेलू वांगणी नाकारल्यास कामगारांच्या घराचा हक्क रद्द होईल. या निर्णयाला सर्व संघटनांनी कडाडून विरोध केला. आम्ही मुंबईच्या वैभवात योगदान दिले, मग आम्हाला मुंबईतच घरे का मिळू नयेत, असा सवाल कामगारांनी उपस्थित केला आहे. येत्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देऊन नऊ जुलैला राणीबाग भायखळा ते विधानभवन पर्यंत एल्गार मोर्चा काढून आंदोलन तीव्र करण्याचा इशारा कामगार संघटनांनी दिला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
मैदानात उतरलेले आहे, कारण मिल कामगार घरांच्या प्रतीक्षेत आहेत, कित्येक वर्षांपासून प्रतीक्षेत आहेत आणि पुन्हा एकदा पावसाळी अधिवेशनावरती धडक मोर्चा देणार आहेत. काय एकंदर प्रकरण आहे, काय सांगाल?
नाही, राष्ट्रीय मिल मजदूर संघ पुढाकार घेत जरी असला तरी देखील या सर्व संघटना हे आज एकत्रित आले, म्हणून हा संयुक्त कृती समितीचा हा मोर्चा आहे. हा काय आमचा नाही, आम्ही पाठबळ, आम्ही त्याच्यातले एक भाग आहोत आणि म्हणून या कामगारांना न्याय मिळण्यासाठी, सरकारला जागा करण्यासाठी हा भव्य मोर्चाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. त्यामध्ये अनेक अनेक राजकीय पक्षांशी पण आम्हाला साथ घेण्याचं काम आम्ही करतोय. आज उद्धवजीची भेट झाली, एक दोन दोन चार दिवसामध्ये काँग्रेस, एन सी पी याची होते, वेळ आली तर आम्ही शेलारांना पण जे मुंबई अध्यक्ष आहेत त्यांनाही देखील निवेदन आणि आवेदन देण्याचं काम आम्ही
आपल्यासोबत आहेत गोविंदराव मोहिते, जे की राष्ट्रीय मिल मजदूर संघाशी संबंधित आहेत आणि येत्या नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे संयुक्त मिल कामगारांचा मोर्चा निघणार आहे त्यासाठी त्यांनी जो एल्गार घेतलेला आहे, नेमका काय एल्गार आहे आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
नाही, या ठिकाणी गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर जे फेकलं जातं आहे ते पुन्हा मुंबईमध्येच आले पाहिजेत आणि त्यासाठी मुंबईमध्ये कुठे कुठे जागा मिळू शकतात त्याचं सविस्तर निवेदन आम्ही सरकारला दिलेलं आहे. सरकारशी आम्ही मागणी करतोय की तुम्ही बैठक घ्या आणि त्याच्यावर चर्चा करा. आम्ही तुम्हाला सांगतो कुठे कुठे जागा होऊ शकतात, कशा मिळू शकतात. तुम्ही आजच आजही मुंबईमध्ये अजूनही गिरण्यांच्या जमिनी एवढ्या असताना तुम्ही डायरेक्ट शेलोनी वांगणीला पाठवून त्या ठिकाणी जर तो घर घेणार नाही तर त्याला घरापासून वंचित करता ही गोष्ट योग्य नाही आहे, हे आम्हाला सरकारला सांगायचं आहे. परंतु सरकार अद्याप बैठक घेत नाही आणि बैठक घेत नाही म्हणूनच आम्हाला या येत्या अधिवेशनामध्ये हा लाँग मार्च काढावा लागतो आहे आम्हाला.
येणाऱ्या काळामध्ये जर नको वांगणे नको शेलूचा जो एल्गार घेऊन तुम्ही मोर्चा काढण्यात येणार आहे, अयशस्वी झाला तर कोर्टाचा दरवाजा ठोठावणार का किंवा एस आय टीच्या संदर्भात मागणी करणार का?
जे जे त्यासाठी जे जे करायला लागेल ते सर्व गोष्टी आमच्या सगळ्या संघटना एकत्र आहेत आणि ह्या सगळ्या संघटनांची तयारी आहे. जे आपण जे ठरवू सरकारच्या विरोधात ते करायची तयारी सगळ्यांनी दाखवलेली आहे.
सुमारे एक लाख चाळीस हजार गिल मिल कामगार आहेत जे घरापासून वंचित होते, मात्र त्याची आता मर्यादा कमी करून डायरेक्ट अर्धी निम्म्याहून केलं करण्यात आलेले आहे ऐंशी हजार. असं का दुजाभाव का किंवा टक्केवारी कमी का झाली अर्धी?
नाही, त्याचं कारण असं आहे की त्यावेळेला सुरुवातीला दोन हजार दहामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांनी तीन वेळेला संधी दिली होती, त्याच्यामध्ये फॉर्म भरलेले होते, परंतु ते फॉर्म भरण्यामध्ये काही लोकांच्या काही मिस्टेक झालेले आहेत, काही लोकांनी डबल भरलेले आहेत. म्हणजे एका घरात दोन भाऊ असतील तर एकाने भरला, परत दुसऱ्याने पण भरला, असे बरेचसे जे अर्ज आहेत ते बाजूला काढल्यानंतर ती संख्या जी आहे ती एक लाख पन्नासवर आली आणि एक लाख पन्नासमध्ये सुद्धा आता जे त्यांनी व्हेरिफिकेशन काढलं होतं त्या व्हेरिफिकेशनमध्ये काही कामगारांना एक पुरावा असताना असतानासुद्धा रिजेक्ट केलेला आहे, त्याची पुन्हा दुरुस्ती करून आता पुन्हा ते एक लाख बारा हजारपर्यंत आलेले आहेत पात्रतेत आणि पंधरा हजार अगोदर घरं मिळालेली आहेत. त्याच्यामुळं जवळजवळ एक लाख तीस हजारच्या वर जे कामगार आहेत त्यांना घरं मिळाली पाहिजेत आणि मिळणार ही आम्हाला आशा आहे, देणार.
कामगार युनियन, त्यानंतर श्री गणेश सुपेकरजी, संतोष सावंतजी, कोण पनवेल या गिरणी कामगारांची संकुल एकता समितीची लोक आणि अजून नारायण पांचाळ, राजेंद्र साळसकरजी, पत्रकारांची पण देखील जी संघटना ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे, ही सर्व मंडळी आज या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहेत. योगायोगाने आजच या विषयावरती नेमकं काय दिशा घ्यायची, काय घ्यायची या बाबतीतली गेल्या तीन महिन्यापासून वेगवेगळ्या संघटनांनी वेगवेगळ्या व्यासपीठावरती या कामगारांचा आवाज बुलंद करण्याचं काम झालेलं आहे. परंतु हे आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की बुवा निव्वळ फक्त आपण वेगवेगळ्या व्यासपीठावर राहून हा कामगारांचा प्रश्न सुटू शकणार नाही, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित यायला पाहिजे. आणि म्हणून आज ही महासंयुक्त समिती ही गठीत करण्याचं काम हे सर्व पत्र ह्या सर्व संघटनेच्या वतीने आज आम्ही या निमित्ताने केलेली आहे. आणि ह्याचं काम गेल्या तीन महिन्यापासून राज्यव्यापी दौरा प्रत्येक संघटनांनी आपापल्या लोकांना घेऊन केलेला आहे. आणि त्या दौऱ्याच्या अंतर्गत पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, काही भाग विदर्भाचा असेल, इकडे सर्व कामगारांना संघटित करून या कामगारांच्या प्रश्नाच्या वरती आवाज उठवण्यासाठी आम्ही सर्वजणांनी एकमत केलेलं आहे. आणि ह्या प्रश्नाला आवाज उठवण्यासाठी प्रत्येकाने एकत्रित यायला पाहिजे आणि निव्वळ एकत्रित येऊन चालणार नाही, तर प्रचंड मोठ्या प्रमाणावरती विधानसभेवरती एक मोर्चा आयोजित करावा अशातली संकल्पना राज्यव्यापी दौऱ्याच्या माध्यमातून निर्माण झाली. आणि त्याचा एक भाग म्हणूनच या गिरणी कामगारांच्या प्रश्नाच्या बाबतीत आवाज उठवला पाहिजे. आत्ताच्या ज्या शासनाने देऊ केलेल्या वांगी आणि शेडू या दोन गावामध्ये, मी गाव हा विषय यासाठी सांगतोय तर तिकडे बाजूलाच असलेली ग्रामपंचायत आहे, शहर पण नाही आहे, म्हणजे महानगरपालिका किंवा नगरपालिका हद्द पण नाही आहे. अशा ठिकाणी पंधरा लाख रुपयामध्ये घर देऊ केलेले आहे. त्यामध्ये साडेनऊ लाख रुपये कामगारांना भरायचे आणि वरचा ग्रँट म्हणून ही दिली जाईल. अत्यंत दुर्दैवाने म्हणावं लागेल की जिकडे पंधरा लाखाची घर देत आहेत तिकडे बाजूच्या प्रोजेक्टमध्ये अकरा लाखाला घर मिळत आहेत प्रायव्हेटमध्ये. असं असताना गिरणी कामगारांना एक नवीन सॉफ्टवेअरद्वारे ह्या दोन्हीपैकी तुम्हाला कुठचा मंजूर आहे. आणि तिसरा महत्त्वाचा एक जी आर काढलेला आहे की जर हे तुम्ही घेतले नाही तर तुमचा हक्कच बाधित होऊन जाईल. असे अशा प्रकारे करून मुंबईतल्या गिरणी कामगारांना एका
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांची Patrakar Parishad पार पडली असून सरकारने ज्या ज्या घोषणा केल्या होत्या त्या घोषणांची आठवण करून देण्यासाठी आणि त्याचबरोबर निवडणुकीआधी सरकारने महाराष्ट्राच्या जनतेला जी गाजरांची खैरात दिली होती त्याची आठवण करून त्याची उजळणी घेण्यासाठी ही Patrakar Parishad आयोजित करण्यात आल्याचे ॲडव्होकेट रोहिणी खडसे यांनी सांगितले.
अधिवेशनाच्या निमित्ताने सरकारने ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या त्या घोषणांची आठवण करून देण्यासाठी आणि त्याचबरोबर जे निवडणुकीच्या आधी सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला गाजरं दिली होती त्या गाजरांची सरकारला आठवण व्हावी, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना आठवण व्हावी म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्याची परत एकदा उजळणी करूयात. आणि जे सरकारच्या माध्यमातून आश्वासनांचे गाजर दिले हाती आणि महाराष्ट्राच्या जनतेची झाली आहे माती, त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातल्या स्वातीताई उचल नाही ज्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सरकार आज काम करतंय आणि ज्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला फक्त गाजरांची खैरात देण्याचं काम केलंय आणि आज जर आपण विचारलं तर त्यांना त्या आश्वासनांचा विसर पडलेला आहे. त्यांचे वक्तव्य जर आपण बघितले तर त्यांना आम्ही हे आश्वासन दिलंच नव्हतं, आम्ही हे सांगितलंच नव्हतं, अशी त्यांची वक्तव्य आहेत. आणि त्यासाठी आम्ही या तिघांना आज गाजरांचा हार घालणार आहे. आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला जी गाजरं दिली आहेत त्याच गाजरांनी या तिघांचा मी सत्कार करणार आहे.
ह्या गाजरांना बघून तरी त्यांच्या आश्वासनांची त्यांना आठवण होईल. जी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत त्यातल्या काही आश्वासनांची मी या आपल्या माध्यमातून आठवण करून देते. त्यांचं पहिलं गाजर होतं हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं. आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे त्यांनी दिलेलं आश्वासन, पण याची लगेच सरकारला विसर पडला आणि हे अजितदादांचं स्टेटमेंट तुमच्याच मीडियाच्या मध्ये छापून आलेलं होतं की हे आश्वासन मी दिलं होतं का, म्हणजे दिलेल्या आश्वासनांचा पडलेला विसर त्याचं हे उत्तम उदाहरण. आज राज्यातले सगळे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत, हवालदिल झालेले आहेत, कर्जमाफीची सरकारकडनं अपेक्षेने वाट बघत आहेत. आज हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणं होणारं राज्य जर कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी आत्महत्या करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकारने जे कर्जमाफीचं गाजर दिलेलं होतं ते या अधिवेशनामध्ये त्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आणि आम्ही सरकारला त्या बाबतीमध्ये आठवणी करून देतोय. दुसरं गाजर होतं हमी भाव देण्याचं. सरकारच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या घोषणाचे पत्रक पण आणलेले आहेत, कारण त्यांना विसर पडतो की हे आमचं नव्हतंच, आम्ही कधी आश्वासन दिलेलंच नाही. म्हणून त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचे जे जाहीरनामे होते त्याचे हे फोटोज आहेत की हे तुमचेच आश्वासन आहेत की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतीला हमी भाव देण्याचं आश्वासन दिलं होतं, देतायत का तुम्ही? तर नाहीच, कारण सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ असं आश्वासन सरकारने दिलं होतं आणि आज शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जवळ फक्त साडेचार हजार रुपये भाव मिळतोय. तुरीच्या तुरीला हमी भाव आठ हजार रुपयापर्यंत आम्ही देऊ असं सांगितलं होतं, पण खरोखर आज बाजारामध्ये तूर ही सात हजार रुपयांपेक्षाही कमी भावात विकावी लागते शेतकऱ्यांना. कापसाची परिस्थिती तर सगळ्यातच बिकट आहे. कापसाला गेल्या दोन तीन वर्षामध्ये भावच मिळालेला नाहीये, म्हणून या वर्षी जर आपण कापूस लागवडीचा डेटा जर काढला महाराष्ट्रातला तर कापूस लागवड ही शेतकऱ्यांनी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना सरकारवर विश्वास नाहीये की त्यांना त्यांनी पिकवलेल्या कापसाला सरकार योग्य तो भाव देईल असा त्यांना विश्वास नाही, त्यामुळे लागवडच केलेली नाहीये या वर्षी.
तिसरं गाजर सरकारच्या माध्यमातून दिलं होतं ते अत्यावश्यक वस्तूंच्या किमतीवर सरकार आळा घालणार, म्हणजे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत किंवा अत्यावश्यक वस्तू आहेत त्यांच्या किमतींवरती सरकार आळा घालणारचं आश्वासन दिलं होतं. पण आपण आज बघितलं असेल तर बी बियाणांच्या ज्या किमती आहेत, खतांच्या ज्या किमती आहेत त्या सरकारच्या माध्यमातून वाढवण्याचं काम सरकारने केलंय. हे बीटी बियाणांच्या किमतीमध्ये झालेली वाढ, त्याचा हा जी आर आहे. बरेचसे जी आर मला इथे दाखवता येतील, पण वेळेअभावी मी हा एक जी आर दाखवते की जिथे बीटी बियाणांची लागवड महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते तिथे जवळजवळ तीनशे साडेतीनशे रुपयांनी प्रति बॅगच्या मागे भाव वाढवण्यात आलेले आहेत.
हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयामुळे राज्यात राजकीय वातावरण तापलं आहे. शाळांमध्ये हिंदीला तिसरी भाषा म्हणून सक्ती केल्याने विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतला असून या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षांची एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली. दोन्ही नेते हिंदी विरोधी आंदोलनासाठी एकत्र येण्याच्या तयारीला लागलेत. येत्या पाच जुलै रोजी होणाऱ्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये भेटीगाठी सुरू झाले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते संदीप देशपांडे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांनी दादरमधील एका हॉटेलमध्ये बैठक घेतली. या बैठकीत मोर्चाच्या तयारीवर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या एकत्र येण्यामागे केवळ आंदोलन आहे की ठाकरे बंधूंच्या पुनर्मिलनाची सुरुवात हे येणारा काळच ठरवेल. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपली निवडणूक मोहीम अधिक तीव्र केली असून या पक्षाचे मुंबई शहर कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे यांच्या अध्यक्षतेखाली उत्तर मुंबईतील गोरेगाव येथे महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीस उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई आणि ईशान्य मुंबई विभागांतील जिल्हाध्यक्ष, निरीक्षक आणि तालुका अध्यक्ष उपस्थित होते. बैठकीदरम्यान महानगरपालिका निवडणुकीच्या पक्षाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला आणि आगामी रणनीतीवर चर्चा देखील करण्यात आली. बैठकीनंतर देण्यात आलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचा भाग म्हणून निवडणूक लढवण्यास तयार आहे. मात्र महायुतीमध्ये सन्मानाची आणि जागेची योग्य विभागणी न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस प्रत्येक वॉर्डमध्ये स्वतंत्रपणे उमेदवार उभे करून निवडणूक लढवेल असे स्पष्टपणे सांगण्यात आले. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
एकत्रित सभा आज पूर्वनियोजित कार्यक्रमाप्रमाणे झालेली आहे आणि या मीटिंगचा सांगता काही वेळामध्ये होईल. ही प्रामुख्याने जी सभा होती, जी कंटिन्यू राहणार आहे, ती सभा सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाप्रमाणे दोन ते तीन महिन्यात मुंबई महानगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सभासद नोंदणीच्या आढाव्यासाठी ही सभा आम्ही याच्यामध्ये विविध प्रकारचे विषय पत्रिकेवर विषय आणून चर्चा केलेली आहे. मुंबई शहरामध्ये दोनशे सत्तावीस वार्डपैकी याच तीन जिल्ह्यामध्ये एकशे तेवीस वार्ड या संदर्भामध्ये प्रत्येक जिल्हा आणि तालुका आणि वार्ड स्तराबाबत या ठिकाणी चर्चा झाली. महाराष्ट्र राज्यामध्ये आणि केंद्र सरकारमध्ये आमचा नामदार अजितदादा पवार साहेबांच्या अध्यक्षतेखालील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या मुंबई शहरातील या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाग घेण्यासाठी आणि विधानसभेच्या आणि महानगरपालिकेच्या निवडणुका या संदर्भातला आढावा आम्ही साधक बाधक चर्चा करून घेतलेला आहे. आमच्या प्रमुख नेत्यांनी या निवडणुकीमध्ये स्वतः निवडणूक लढवण्याची जबरदस्त इच्छा व्यक्त केलेली आहे. ते त्या वार्डामधून का निवडणूक लढवू इच्छितात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही तर लढणारच आहोत, पण महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आम्हाला मा योग्य ते सीट्स देऊन जर सन्मान राहिला नाही तर अजितदादा पवार साहेबांचा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाचे घड्याळावरचे उमेदवार महानगरपालिकेमध्ये कसे जातील यासाठी आम्ही सर्वांनी या ठिकाणी निर्णय केलेला आहे आणि ती तशी परिस्थिती आज रोजी या मुंबई शहरामध्ये आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की ज्या पद्धतीने आमच्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून एकोणीसशे नव्याण्णव सालापासूनचे कार्यकर्ते, पदाधिकारी मी या ठिकाणी बघतोय. तेच मुंबईचे पदाधिकारी आहेत, महाराष्ट्राचे आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत आणि यांचं त्या त्या भागामध्ये, तालुक्यात, जिल्ह्यात, वार्डात त्यांचं जे काम आहे याचा मुंबईचा मी कार्याध्यक्ष म्हणून मला याची पूर्ण याची कल्पना आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या माझ्या सहकारी मित्रांनी जो दृढ निश्चय केलेला आहे तो त्याचा अहवाल आम्ही त्वरित पक्ष नेतृत्वाकडे लेखी स्वरूपात देणार आहे, मेंबरशिपच्या संदर्भात देणार आहे आणि महानगरपालिकेच्या व्यूहरचनेबाबत आणि कार्यकर्त्यांच्या इच्छेचा मान राखून त्या ठिकाणी इलेक्टिव्ह मेरिट असल्यामुळे आम्ही ही निवडणूक निश्चितपणे लढणार आहे.
मशिदींवर लावण्यात आलेल्या बेकायदेशीर लाऊडस्पीकरच्या प्रकरणावर भारतीय जनता पक्षाचे नेते किरीट सोमय्या यांनी आज आक्रमक भूमिका घेतली. त्यांनी मालवणी आणि कांदिवली पोलीस ठाण्यांना भेट देत या प्रकरणी अधिकाऱ्यांशी चर्चा देखील केली. सोमय्या म्हणाले की मालवणी पोलिसांनी कारवाई करत अनेक मशिदींवर बेकायदेशीर लाऊडस्पीकर हटवले आहेत. मात्र या कारवाईनंतर काही मुस्लिम नेते आम्हाला धमक्या देत आहेत, पण आम्ही कोणालाही घाबरत नाही. मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्र भोंगामुक्त करणार हे मी ठरवलं आहे. या प्रकरणावरून सध्या शहरात राजकीय वातावरण तापलं असून सोमय्या यांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. कारण त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की कायद्याच्या चौकटीत राहूनच ही कारवाई केली जाईल आणि कोणत्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही. सध्या सोशल मीडियावरही या विषयावर चांगलीच चर्चा रंगलेली दिसून येत आहे. मुंबईत शांतता आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी पोलीस यंत्रणेसमोर मोठं आवाहन उभं राहिलं आहे. आणि या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
इस तरह की कार्रवाई की है पुलिस ने क्या?
परसों कुछ M I M, Samajwadi party, Sharad Pawar N C P, Uddhav Thackeray Sena, Rahul Gandhi Congress के नेताओं ने मुझे चेतावनी दी थी. सह्याद्री में जाकर कहा था किरीट सोमैया जाएगा तो लॉ एंड ऑर्डर प्रॉब्लम पैदा होगा. उनको जवाब उनकी भाषा में दिया. आज हम मालवणी पुलिस स्टेशन गए, मालवणी में पैंसठ में से चौसठ मस्जिद के भोंगे नीचे उतार दिए हैं. पचानवे परसेंट मस्जिद से भोंगे उतर गए. आने वाले सात दिन के बाद में मुंबई में हंड्रेड परसेंट मस्जिद के अनधिकृत लाउडस्पीकर बंद हो गए,
पर मुस्लिम नेता भी आपके भोंगा मुक्त मुंबई के मुहिम के खिलाफ जा रहे हैं और नई रणनीति के तहत।
क्योंकि ये अपने को देश के ऊपर मानते हैं.
दादागिरी, दहशत, पच्चीस साल मुंबईकरों ने दहशत इनकी सुबह पांच बजे से बजता था, एक मस्जिद ने परमिशन नहीं दी. देवेंद्र फडणवीस की सरकार, मुंबई उच्च न्यायालय ने ये मुंबई पुलिस ने दिखा दिया, कानून के सामने सब बराबर है, नियम सबको लागू. मस्जिद में भी आपको नमाज के लिए, अजान के लिए स्पीकर चाहिए, दस इंच बाय पंद्रह इंच का स्पीकर की परमिशन मिलेंगी, होंगे बंद.